Audio Jungle.
जय खानदेश मैत्रिणीसवन.
जय महाराष्ट्र. आज आपला रनिंगले यावना पहिला दिवस होता. हो, मी भरती जायले, इनी भरती प्रॅक्टिस करणे. हो, असा प्रकार चालू आहे ना. सकाळी ना थंडीना आम्ही मजा ले आले ताटे. आणि एवढी काही थंडी नाही गावासारखी, पण बरी आहे.
भरपूर आहे, भरपूर आहे, भरपूर आहे, भरपूर थंडी आहे.
जवळी आहे, तेवढी बरी आहे. हो, चला.
हाय काय देखा, पूर्ण धुकं पसरलं आहे देखा. देखा कितला धुकं आहे. सकाळ सकाळ मग थंडी आहे भरपूर. चला.
तो माणूस येड भरायला जायला देखल्या.
चला.
आई आपला गावनी मेट्रो आहे भाऊ. आई पाटावरून डायरेक्ट गावमध्ये सोडत.
एवढं छान वातावरण मग राहतच बरं. आम्ही मुंबई मा अशीच ना, आमचं असं म्हणजे दोन्हीकडनं गाव कसं आहे आपल्या इकडनं वातावरण?
चांगलं आहे, चांगलं आहे, एकदम मस्त वातावरण आहे.
जंगल पण आहे पूर्ण, मागण्या साईडला पूर्ण जंगल आहे.
हा.
<laughs> आजपासून आहे ना आम्ही जरा वेगळं रुटीन चालू करेल आमनं. म्हणजे आम्ही ना सकाळी पोरं शाळामा सोडानंतर आहे ना आम्ही दोन्ही जण मस्त असं बाहेर छान असं थंडीनं वातावरण मग फिरायला गेतूत. आणि कसं आहे, मी दिवसभर आहे ना घरमा बाहेर निघत नाही, म्हणून मी घरमानच कामं सगळं आवरत राहत. म्हणून मला आज सिद्धून पप्पांनी सांगा की चाल सकाळी मग पोरं सोडी दिनं शाळामा 6:30ला पोरगाले सोड बसमा आणि त्यानंतर आम्ही फिरायला गौत बाहेर मस्तपैकी एक तासभर आम्ही मस्त थंडीमा फिरणूत आणि त्यानंतर वॉकिंग वगैरे करा आणि घर नारळ पाणी वगैरे पिसन घरी उनूत. घरी सने डब्बा वगैरे ना काम आवरली ना सगळं आणि त्यानंतर मग त्या चालना गया ड्युटीवर आणि मग मी म्हणा कामकडे वळणू. आणि म्हणा ना छोटा पोरगा आहे ना, तो घर नाही येतो, जायले मामाकडे जायला तो 3-4 दिवस आहे तो. क्रिसमस सुट्टी संपानंतर एकच दिवस बाकी होता ना, त्या दिवसच तो जायले तिकडे. तर तो अजून येईल नाही आहे. त्याला रोज आम्ही बलाई राहणार, पण तो नाही म्हणणार मला उद्या येईल उद्या येईल असं करणार रोज. तर तो येईल नाही म्हणून मग त्यांना शाळाना टायमिंग नाही होता. मग सिद्धून पप्पा चालना गया ड्युटीवर आणि त्यानंतर मग मी घरना कामं आवरलेली ना. आणि घरना कामं आवरीसना मग पटकन म्हणजे कव शिवणकामकडे वळानं हाईच मला म्हणजे आई वाटत राहस एकदम की म्हणजे ज्यांना काही देवानं राहणार ना तर ते उशीर नको व्हायला असं वाटत राहस मनमा. म्हणून मग पटापट पटापट घरमधला कामं आवरीस आणि मशीननं कामकडे वळानं राहस. पण त्याचबरोबर ना घरनी स्वच्छता वगैरे, बेडशीट वगैरे चेंज करानं, कपडा वगैरे धुवानं, ह्या पण कामं महत्त्वानं राहतच ना. म्हणजे आपण एक लेडीज म्हणणं ना तर सगळ्याच कामाकडे आपलं लक्ष देणार राहतं. असं नाही की आपण टिफिन लिहिली ना, आपले आयता टिफिन भेटी घ्या आणि आपण चालणं गुता. आपण जर नोकरी करणार, आपण जर राहणार ना लेडीज, तरी पण त्यासले असं राहस की घरमधलं सगळं देखणं पडस आणि त्यानंतरच ड्युटीवर जाणं पडस. आणि घरमा जर कामवाली पण लाईना तरी कामवाली पण जिथलं आपण करू शकतोस ना तेवढं परफेक्ट काम कामवाली पण करत नाही. म्हणून आपल्या लेडीजला ना सगळ्याच गोष्टीकडे लक्ष देणं पडस. आणि मी तर म्हणत ना आपण म्हणून आहे ना आपण पुरुषांपेक्षा ना जास्त हुशार पण राहतोस असं मला वाटस. कारण की त्यासले एवढं पटकन समजत नाही की कुठली वस्तू कुठे काय ठेवले काय नाही ठेवले, कुठे ठेवा नाही कुठे नाही ठेवा नाही, एवढं तेवढं आपले प्रत्येक गोष्टीकडे आपलं लक्ष जास आहे नाही आहे ना, म्हणजे आपले ते गॉड गिफ्ट रास वाटलं देवकडून. तर तसं तर म्हणजे कितलं पण कामले जाणार राहो, घर राहणार राहो, घरमधून काम करणार राहो, काही पण करणार लेडीज राहणार ना, त्यासले कामं या सर्व एकदम व्यवस्थित असा करेल आवडतंच म्हणजे आवडतंच. तर आता म्हणजे बेडशीट वगैरे चेंज करायची, उशिना कवर वगैरे चेंज करायची, आत पडदा वगैरे सगळं चेंज करीस आणि आता ज्या धुवाना कपडा आहेत त्या एक साईडले करीसन, ज्या पहिले धुवाय जायला त्या कपड्यासना घड्या वगैरे घालीसनी त्या ठिदेस. नंतर मशीनले कपडा लावणं आहेत त्या कपडा लावाय घेत का मग घरनी झाडझूड करीसनी, लादी वगैरे पुशिले नाही आणि मग पूर्ण काही जे काही जेवण थोडंफार बनावं राहायला ते बनायलीसू आणि पोरगा उन्हाना मग त्यांनासोबत थोडा वेळ गप्पा वगैरे मारीसनी मग परत मशीनकडे वळणार असं. ते काम भरपूर महत्त्वाचं को को मदार मदार असं अल्टरनं पण उन्हाना तरी पण मग हातमधलं काम सोडीसन पण मशीनवर बसणं म्हणजे शिवणकामकडे वळणं पडस. तुम्ही पण जर अशा शिवणकाम करणार तर तुमले पण अनुभव असतील देखा त्याच गोष्टीच ना. आणि एकटं राहणार ना घरमा, मग मी काय करस असं थोडासा असा कमी आवाज मग गाणं लाई देस आणि मग जसं गाणं वाजत राहतस ना तो मग मला काम करायला जास्त उत्सुकता आहेस. मग पटापट पटापट सगळ्या कामं वगैरे आवरायला जातस. कपडासनं काम आवराय घेते, नंतर झाडू वगैरे मारली ना, लादी पुशीले जाते. लादी पुसाय की घरमधलं म्हणजे कपडा भांडा वै सगळं वै ना. त्यानंतर आंघोळ करीस फ्रेश वै ना, मग नंतर असं वाटायचं जसं की मी ऑफिसला जाईल म्हणजे ऑफिसला जावा आणि पहिलेच ना सगळ्या कामा म्हणजे ऑफिसला जाणारा कसं राहतं सगळ्या कामं पहिले आवरले तरच मग नंतर आंघोळ करा का डायरेक्ट डबाली नका चालणार ड्युटीवर. तसंच मी पण सांगतोस की पहिले सगळ्या घरमधल्या कामं आवरलेस, त्यानंतर मग आंघोळ करस आणि आंघोळ करीस आणि थोडाफार काही नाश्ता करा मग मी दिवसभर न करता मोकळी. कधी कधी तर काम एवढं लोड राहस ना तर जेवायला सुद्धा टाईम भेटत नाही. मग असं वाटत की नको आता फक्त नाश्ता करायला ना तेवढ्यावरच बस आहे असं वाटत कधी कधी. तुम्हापर्यंत जर मला व्हिडिओ असा सहज येत असेल ना तुम्हाला फीडमा तर म्हणजे सबस्क्राईब करा. जर तुम्ही पण आपल्या गावकडनं खानदेशी असतील किंवा अजून कुठेही राहणारा आपला म्हणजे आपल्या गावाकडनं बाहेर मुंबई पुणा कुठेही राहणारा असेल, बाहेरही राहणारा असेल ना तरी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण मी जसं करा ना मी घरमा बशीसन जसं म्हणजे पैसा कमाई राहणो किंवा मनापा जशी कला आहे ना तशी कला तुम्ही पण अंगीकारा आणि तुम्ही पण घरमा बशीस आणि पैसा कमावा किंवा शिवणकाम करीसन तुम्ही पण म्हणजे स्वावलंबी व्हा असं मन मत आहे. म्हणूनच मी व्हिडिओ टाकत असं नाही की मला घरामधलं कामं देखा किंवा मी काय करणं घरमा, मी घरमा कामं करणं का नाही करणं ह्या देखा करताना मी तुमले व्हिडिओ देखा सांगस की मनाकडून तुमले पण प्रेरणा भेटेन की तुमले जितला घरमा कामं येत ना तिथलाच कामं माले पण शेत आणि त्या कामं सांभाळीसन पण मी म्हणजे शिवणकाम करीसन पैसा कमाई राहणं. असं नाही की सगळ्यातले वेगवेगळा टाईम देईल रस दिवस म्हणजे टाईम तर सगळाच सारखा आहे, दिमा 24 तासच राहतस. असं नाही की म्हणजे कोणापा 24 आहेत तर कोणापा 12 आहेत तर कोणापा 48 तास आहेत, असं काही नाही, सगळ्याचकडे 24 तास आहेत. आणि त्या 24 तासना ना कसा आपण उपयोग कराना ना हे आपल्यावर रास, की आपण नुसता 24 तास माही म्हणजे 10-12 तास झोपामा घाली दिसूत किंवा मोबाईल देखामा घाली दिसूत किंवा हा मी दिवसभर काममाच बिझी आहे. काम प्रत्येकले तेवढंच रास, म्हणजे असं नाही की दिवसभर आपले भरपूरच कामं राहतात, कामं सगळ्यातलेच सारखं राहतस आणि सगळं असलेच टाईम पण सारखा राहस. फक्त तो मॅनेज करता यायला पाहिजे, कामसना पण टाईम मॅनेज करता यायला पाहिजे आणि आपलं स्वतःना पण टाईम मॅनेज करता यायला पाहिजे. त्यानं करताना टाईम हा मॅनेज करीस आणि स्वतःना करता सगळं सगळं आपले टाईम व्यवस्थित काढता येस. मग तोच टायमिंग कसा काढो कसा नाही असं आपण दुसऱ्याचकडे देखील पण प्रेरणा लिहू शकतो. असं म्हणूनच मी तुमले मना व्हिडिओ देखायला लावस. असं नाही की मी मना घरमधला कामं काय करानो काय नाही करानो यानाकडे देखा असं नाही, पण तुम्ही मनाकडून जर तुम्हाला काही प्रेरणा लिहिता येत असेल की म्हणजे घरमधला सगळं कामं करीसन पण मी दिवसभर शिवणकाम करस आणि तुम्ही जर म्हणत असाल की तुम्हाला टाईम भेटत नाही तर तुम्ही जर मना व्हिडिओ देखशाता तर तुम्हाला पण सहज टाईम काढता यावा लाग जाईल. त्यानं करताच व्हिडिओ देखा असं मी सांगस. तर आता देखा घरमधलं कामं तर मना सगळं आवराय घ्या. त्यानंतर म्हटलं मग थोडासा आंघोळ वगैरे होगी आणि थोडासा असा चहा लिना, चहा लिसन मग नंतर कामं होई आता. त्यानंतर मी मोबाईल हातमा लिना आणि मोबाईल हातमा लिना तर काय तो मनाचो मी रातले व्हिडिओ काढेल होता ना तो व्हिडिओ मी एडिटिंग करायली ना. असं नाही की मी रील्स देखाले, म्हणजे जवळपासून मी आई यूट्यूब चॅनल स्टार्ट करले ना तेव्हापासून मी असं रील्स देखा म्हणजे जास्त वेळ देऊच शकत नाही, कारण की मला एकतर काय कॅमेरा लावणार व्हिडिओ काढान करता आणि दुसरं म्हणजे त्यांना एडिटिंग करान करता नंतर ते हातमा मोबाईल लेणं पडस. मग तेवढाच टाईम मला त्यांना मग चालणार असा जास्त वेळ राहत पण नाही, कारण की मला शिवणकाम पण रास, घरनं काम पण रास आणि एडिटिंगनं पण रास. म्हणून मग जास्त मी असं रील्स देखत बसत नाही. रील्स जर देखा एखाद दिवस जर देखाली ना ना तर त्या दिवस सगळं राही जाईन, मग काम पण राही जाईन, व्हिडिओ पण राही जाईन, सगळंच राही जास. म्हणून रील्स देखा मग टाईम वेस्ट करू नये. ते मी टीव्हीमा गाणं लाई दिलेत आणि मग मी थोडासा चहा वगैरे लिना. चहा लिना ना मग कसं मला ना रिफ्रेशमेंट वाटस, म्हणजे सकाळी एकदा लेवाय गेला नंतर सगळं काम आहे ना का परत एकदा चहा आलेस, चहा बिस्किट वगैरे काहीतरी आणि त्यासोबत थोडाफार काही नाश्ता करण्यानंतर नाश्ता करलो आणि मग नंतर आपापल्या कामकडे वळ जावं. आता असं वाटणं मला की जसं काही मी म्हणा ऑफिसमध्ये आले म्हणजे मन सगळं जर काम आवराय की ना त्यानंतर मशीनवर बसणार तर असं वाटतं हा मी आता मन कामवर म्हणजे ऑफिसले पोहोची जायला असं वाटस. मग मी त्यानंतर मन काम हे सुरू करतेस.
हमारे साथ ऐसा कर सकता है, है ना? तो लोगों को पहचानना सीखिए, वो किस तरीके से आपको बातें करते हैं, कैसे बातें करते हैं। क्योंकि अब मुझे ये हो गया कि मैं एक बारी में इंसान को पहचान जाती हूँ कि ये इंसान कैसा है, क्योंकि बोलते हैं ना कि ठोकरें खाकर ही इंसान संभलता है, ठीक है। तो मैंने भी अपनी लाइफ में आज तक बहुत सारे ऐसे लोगों को डील किया है कि जिस पर मैं आंख बंद करके विश्वास किया, लेकिन बाद में उसने धोखा दे दिया, तो थोड़ा संभलना मुश्किल हो जाता है। लेकिन इतना कुछ सीख लिया है कि आजकल किसी पर भी विश्वास करना बिल्कुल भी इम्पॉसिबल है, करना ही नहीं है। खुद पर विश्वास करना है, बस सामने वाले की बातों को सुनना है। अच्छी लगी तो मान लेंगे, नहीं लगी तो इग्नोर कर देंगे, है ना। बस सामने वाले से उसी तरीके से बात कीजिए जैसा सामने वाला हमारे साथ बातें करता है, ना तो उसको पता लगे कि ये तुम्हें इग्नोर कर रहा है और आपको सिर्फ उनकी बातें सुननी है। क्योंकि फ्रेंड देखिए, ये स्वार्थी दुनिया है, यहाँ पर मतलब से काम चलता है, मतलब है तो सब बात करेंगे, अदरवाइज कोई भी आपका नहीं है, ठीक है।
Sleep better, feel younger, have more energy. I don't trust these promises anymore. I've tried so many multivitamins. Nothing really works. I've even written to some of these brands. Where's the proof that it works? And you know what? Centrum responded.
Audio Jungle. Audio Jungle.